बातम्या नागपूर हिंसाचार प्रकरणासंदर्भातील मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टीचा सय्यद असीम अली चर्चेमध्ये आलाय. सय्यद असीम अलीच्या हालचालींवरती तपास यंत्रणांची आता नजर असणार आहे. नागपूर हिंसाचार प्रकरणानंतर अनेक नावं खरं तर चर्चेत आलेली आहेत आणि नागपूर हिंसाचार प्रकरणासंदर्भातील सर्वच आरोपींवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टीचा सय्यद असीम अली हा चर्चेत आलाय. सय्यद असीम अलीच्या हालचालींवरती सध्या तपास यंत्रणांची नजर आहे. नागपूर हिंसाचार प्रकरणामध्ये जवळपास 50 ते 60 आरोपींना नागपूर पोलिसांनी अटक केलेली आहे, त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि ह्या सगळ्या आरोपींनी पोलिसांवरती हल्ला केला, दगडफेक केली, नागरिकांच्या गाड्यांचं नुकसान केलं आणि त्यामुळं हा हिंसाचार झाल्यानंतर पोलिसांनी ह्या आरोपींची धरपकड केली आणि त्यामध्ये जे मास्टर माइंड आहेत त्यांना देखील पकडण्यामध्ये पोलिसांना यश आलेलं आहे. मात्र अजून एक नाव समोर आलेलं आहे, तो म्हणजे मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टीचा सय्यद असीम अली हा चर्चेत आलाय. सय्यद असीम अलीच्या हालचालींवरती तपास यंत्रणांची सध्या नजर आहे. नागपूर हिंसाचार प्रकरणानंतर जे आरोपी आहेत त्यांची धरपकड केल्यानंतर त्या आरोपींना या सगळ्याबाबतचा रेखी केलेले आहे हे देखील समोर आलेले आहे. त्यांचे CCTV footage देखील समोर आलेले आहेत आणि त्यानंतर आता सय्यद असीम अली हा चर्चेत आलाय आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. हितेश मेश्राम आपले प्रतिनिधी नागपूरहून जोडले गेलेले आहेत. हितेश, डेमोक्रेटिक पार्टीचा सय्यद असीम हा चर्चेत आलाय. हा सय्यद असीम अली कोण आहे आणि तपास यंत्रणांचं या सगळ्याबाबत काय म्हणणं आहे?
नक्कीच ज्या पद्धतीने ज्या वेळेस नारेबाजी जे चालू होते त्यावेळेस सय्यद असीम अली जे आहे हे ते आता त्या व्हिडिओ पासून जे आहे चर्चेत येताना आपण पाहतो आहोत. पोलीस यंत्रणा जे तपास करत आहे त्यामध्ये सय्यद असीम अली यांचं देखील नाव आता जे आहे चर्चेमध्ये यायला लागलं आहे. त्याच पद्धतीने जर बघितलं गेलं तर फहीम खान सोबतच आता यांचं देखील इथे नाव जे आपण पाहतो आहोत सय्यद असीम अली हे चांगलं चर्चेत येताना पाहतो आहोत.
अगदी धन्यवाद हितेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.